स्वागत आहे आपले एस के कुक्स या चॅनलवर. आज मी तुम्हाला शेंगदाण्याची एकदम सोपी आणि साधी अशी चिक्की बनवून दाखवणार आहे. शेंगदाणे मी इथे गरम करून व्यवस्थित कूट करून घेतला आहे. जेवढे शेंगदाणे त्याच्या अर्धा गूळ घेतला आहे. पॅनमध्ये मी तूप टाकून तो गूळ पातळ करून घेण्यासाठी टाकला आहे. इथे आपल्याला गुळाचा कुठल्याही प्रकारचा पाक करायचा नाही आहे. आपण इथे गूळ फक्त वितळवून घेणार आहोत आणि हा गूळ वितळल्यानंतर यामध्ये बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट मी घालून घेत आहे. शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे दोन्ही जिन्नस मिक्स करण्याच्या आधीच प्लेटला मी तुपाने ग्रीस करून ठेवले होते. हे मिक्स झाल्यानंतर त्या प्लेटमध्ये मी हे मिश्रण काढून घेणार आहे. मिश्रण व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. प्लेटमध्ये व्यवस्थित एका साईडला किंवा पूर्ण प्लेटमध्ये जेवढं मिश्रण असेल तेवढं सेट करायचं. सेट झाल्यानंतर व्यवस्थित याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. या वड्या पाडल्यानंतर याला मी काजूनी व्यवस्थित डेकोरेट करून घेतला आहे. या वड्या छान मऊसूत अशा होतात. बघा तुम्ही एकदा करून रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आवडतात का अशा वड्या, मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघा किती मऊ अशी छान झाली आहे.